VANSH NEWS, दलित पीडित जनतेचा खणखणीत आवाज.
नव्हता घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी
झुपली आघाडी.
H K style, H K style,
आरक्षण के जनक Chhatrapati Shahu Maharaj की.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
हे काही नव्हता घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी.
महानगर पालिका के माजी विरोधी पक्ष नेता और Vanchit Bahujan Aghadi के
H K style, H K style,
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
वो दीप प्रज्वलन करेंगे.
हे काही नव्हता घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी.
नागपुर जिले के प्रभारी भी थे, जिन्होंने वंचित Bahujan Aghadi दो दिन पहले join KIA, उनका भी स्वागत है.
H K style, H K style,
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन आघाडी.
शंकर काका जो वंचित बहुजन आघाड़ी नहीं, इसके पहले जो भारिप बहुजन महासंघ था, वो भारिप बहुजन महासंघ के फाउंडर मेंबर है. मैं उनसे गुजारिश करूंगा कि वो यहाँ पर आके अगरबत्ती मेणबत्ती लगाकर दीप प्रज्वलन करेंगे. शंकर मानके काका.
हे काही नव्हता घडलं ते घडलंय हो.
आता सपन सत्तेच पडलंय हो.
बाळासाहेबांची गर्जना,
स्वराज्याची घोषणा,
बहुजनांनी झुपली आघाडी.
H K style, H K style.
आली वंचित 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 आघाडी.
आली वंचित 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 बहुजन.
वंचित बहुजन आघाड़ी कार्यालय का उद्घाटन हो चुका है. इस बीच में साथी रवि भाऊ, पार्टी के वरिष्ठ नेता करेंगे.
उपस्थित दरपेश पुसाटे साहब, इनका स्वागत.
वंचित बहुजन आघाडी नागपूरच्या वतीने आज या ठिकाणी जोगीनगरला जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. जसं ज्या पद्धतीनं म्हटलं जातं की इंदोर हा बालेकिल्ला आहे आंबेडकरी चळवळीचा, तसेच जोगीनगर सुद्धा हा सुद्धा फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा हा सुद्धा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. दक्षिण पश्चिम विधानसभा क्षेत्रातील जोगीनगर या ठिकाणी पूर्व विदर्भाचे संयोजक आहे प्रफुल्ल मानकेजी, त्यांचं या ठिकाणी जनसंपर्क कार्यालय वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि उद्घाटन त्यांच्या हाताने झालेलं आहे. ते पूर्व विदर्भाचे जे संयोजक आहेत इंजिनियर राहुल वानखेडे, आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. राहुल भाऊ, आपलं वंश न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी जोगीनगरला जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, तर या प्रसंगी आपण काय सांगणार?
तुम्ही सांगितल्याप्रमाणे जोगीनगर आणि भीमनगर हे आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला राहिलेला आहे. त्याला खूप मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला अनुसरून यामध्ये मोठ्या मोठ्या या जोगीनगर भीमनगरने आंदोलनामध्ये मोठा मोठा सहभाग घेतलेला आहे. परंतु मध्य कालखंडामध्ये काही मनुवादी शक्ती या जोगीनगर भीमनगरमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि जोगीनगर भीमनगरमध्ये एक विविक्षित असं वातावरण त्यांनी निर्माण करण्याचा प्रयत्न केला. तर त्याला छेद देण्यासाठी आणि एकूणच मनुवादी व्यवस्थेला इथे जो आंबेडकरी समाजामध्ये प्रवेश झाला त्याला थोपवण्यासाठी आणि त्या मनुवादी शक्तींना इथून हाकलण्यासाठी आणि पुन्हा ह्या आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला म्हणून प्रस्थापित करण्यासाठी आयुष्यमान प्रफुल्लजी मानके यांनी हे जे जनसंपर्क कार्यालय उभारला, इथे उपस्थित केलेला आहे, मी त्यांचं सर्वात पहिल्यांदा मनापासून अभिनंदन, कारण की त्यांनी अशा वस्तीमध्ये आणि अशा ठिकाणी हे कार्यालय उभं केलं आहे की जिथून इथे एका राजकीय परिवर्तनाची नांदी सुरुवात होणार आहे. म्हणजे हे कार्यालय अशा बॉर्डरवर आहे की जिथे दक्षिण पश्चिम आणि दक्षिण असे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत आणि हे कार्यालय अशा पद्धतीनं कार्य करेल तिथल्या लोकांच्या सहकार्याने, लोकांच्या सहभागाने या दोन्ही विधानसभा, दक्षिण पश्चिम जिथून मुख्यमंत्री लढतात देवेंद्र फडणवीस आणि दुसरं दक्षिण, तिथून दोन्ही ठिकाणून वंचितचे कॅन्डिडेट हे आमदार म्हणून निवडून येतील अशा पद्धतीची रचना या कार्यालयातून होणार आहे भविष्यामध्ये. आणि आता जो फेब्रुवारी महिन्यामध्ये कॉर्पोरेशन आहे तर त्या कॉर्पोरेशनमध्ये या दोन्ही मतदारसंघातून विधानसभेच्या जास्तीत जास्त वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक निवडून येऊन या नागपूर महानगरपालिकेवर जो आर एस एसचा झेंडा आहे, संघाचा झेंडा आहे, संघभूमीचा, तिथं दोन भूमी आहेत नागपुरात प्रसिद्ध, भारतभर जगात प्रसिद्ध आहे, एक संघभूमी आहे, दुसरी दीक्षाभूमी आहे. तर संघभूमीचा झेंडा उतरवून तिथे दीक्षाभूमीचा झेंडा त्या नागपूर महानगरपालिकेवर फडकवण्याचं काम हा हे कार्यालयातून जे काही स्ट्रॅटेजी बनेल, जे काही इथून योजना बनतील, या योजना ही स्ट्रॅटेजी हे कार्यालयातलं भविष्यकालीन कार्यपद्धती हे या महानगरपालिकेचा संघाचा झेंडा उतरवून दीक्षाभूमीचा झेंडा या महानगरपालिकेवर उभारण्यासाठी सर्वतोपरी एक मोठं काम करेल अशा पद्धतीची रचना प्रफुल्ल मानके यांनी केलेली आहे. पुन्हा एक वार त्यांचं अभिनंदन.
की दरवेळेस महानगरपालिका निवडणूक जशी आली की रिपब्लिकन आघाडीचे वेगळे वेगळे एक्सपेरिमेंट या ठिकाणी होतात. खरोखरच रिपब्लिकन आघाडी या पद्धतीनं बनते, विविध गटाचे लोक एकत्र येऊन कुठेतरी निवडणूक लढायची लढायची म्हणून लढवत लढवतात की ते जिंकण्याच्या आशेने लढवतात, याचा वंचित बहुजन आघाडीला काही फरक पडणार आहे का?
हे जे रिपब्लिकन आघाडी आहे ना, ही रिपब्लिकन आघाडी हे ते पावसाळ्याला म्हणजे कुत्र्याच्या छत्र्याने निघतात का, तशी निघते. आणि अन्यथा काही लोक वळ्यावर दिसतात तुम्हाला, नाही तर काही लोक काँग्रेसवाल्याकडे दिसतात. हे लोक पाच वर्ष त्याच्याकडे पाणी भरतात आणि जेव्हा इलेक्शन येते तेव्हा हे रिपब्लिकन म्हणून एकत्र येण्याचे नाटकं करतात.
ज्या पद्धतीनं पे बॅक टू सोसायटी म्हटलं जाते आणि कुठेतरी आंबेडकरी फुले शाहू आंबेडकरी चळवळीसाठी स्वतःकडनंही काही देणं लागतं, अशा पद्धतीतून अशा विचारातून फुले शाहू आंबेडकरी चळवळीतून घडलेले प्रफुल्लजी मानके आपल्यासोबत उपस्थित आहेत, ज्यांनी वंचित बहुजन आघाडीला हे कार्यालय जोगीनगरला उपलब्ध करून दिलेलं आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करू. प्रफुल्ल भाऊ, आपण या विषयी काय सांगणार?
जसं की तुम्हाला माहिती आहे की वंचित बहुजन आघाडी नागपूर शहरामध्ये येणाऱ्या महानगरपालिकेची तयारी जोमाने करत आहे. ज्या प्रकारे आमचं सीताबर्डीला शहरचं कार्यालय आदरणीय रविभाऊ शेंडेचं, उत्तर नागपूरलाही कार्यालय उत्तरच्या सगळ्या वार्डाला कंट्रोल. याच प्रकारे आम्ही विचार केला की दक्षिण पश्चिम नागपूर व दक्षिण नागपूर हा फार मोठा आंबेडकरी चळवळीचा केंद्र आहे आणि या ठिकाणी सुद्धा एक कार्यालय व्हायला पाहिजे, जेणेकरून इथल्या वार्डामध्ये वार्डा वार्डामध्ये या कार्यालयाच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी वाढवण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. तर मला वाटते की या माध्यमातून आम्ही येणाऱ्या महानगरपालिकेची तयारी आणि जे काही पन्नास साठ वार्ड दक्षिण आणि दक्षिण पश्चिम या दोन विधानसभा मिळून येतात, या वार्डांमध्ये या विधानसभेमध्ये पक्ष वाढवण्याकरिता या कार्यालयाचं एक महत्त्वपूर्ण योगदान होईल. आणि नागपूर शहरात आम्ही आदरणीय रविभाऊ शेंडे शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडी आणि त्याचप्रकारे आमचे मार्गदर्शक राहुल वानखेडे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिकेत निश्चितपणे इतक्या सीटा आम्ही काढू की आमच्या सपोर्ट विना किंवा आमच्या मर्जी विना या नागपूर नगरीत महापौर बनू शकणार नाही. ही स्थिती आणून ठेवू आम्ही आणि त्याच माध्यमातून वंचित बहुजन आघाडीचं या उद्देशाने हे कार्यालय इथे सुरू झालेलं आहे. मला वाटते की सर्व कार्यकर्ते इथे एकत्रित येऊन दक्षिण पश्चिमचे आमचे अध्यक्ष संजय सूर्यवंशी आणि दक्षिणचे वगैरे सगळे कार्यकर्ते इथे येऊन इथूनही जोमाने मुवमेंट आम्ही वाढवू असं या प्रसंगी मी सांगतो.
की वंचित बहुजनी बहुजन आघाडीची वाटचाल ही सत्ता परिवर्तनाकडे आहे आणि त्याच अनुषंगाने त्याच माध्यमातून आज याप्रमाणे फुले शाहू आंबेडकर चळवळीचे केंद्र जोगीनगर, भीमनगर इथे आदरणीय प्रफुल्ल मानके साहेब जे पूर्व विदर्भाचे समन्वयक बी आहेत, त्यांच्या माध्यमातून हे कार्यालय उघडण्यात आलं. नागपूर जिल्ह्याच्या लोकांनी एक संघ होऊन, संघटित होऊन एक मोठ बांधली आहे की येणारा नेता, होणारा नेता हे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील आणि आपला पक्ष हा वंचित बहुजन आघाडीचा.
पूर्वी रिपब्लिकन पक्षाचा आपल्या फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा महापौर नागपूर शहर आणि बीएसपीचे सुद्धा आज दहा अकरा नगरसेवक आहे. अशा परिस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडी बाकीच्या या रिपब्लिकन आघाड्यांना किंवा बीएसपीला पर्याय ठरू शकेल का?
यस, बिलकुल ठरू शकेल, कारण की दोन इलेक्शन मोठे पाहिले तुम्ही, लोकसभा आणि विधानसभा, त्याच्यामध्ये पर्याय ठरली आहे. चोवीस लाख विधानसभेत आम्हाला वोट भेटले आणि बीएसपीला चार लाख वोट भेटले. Different between B S P and Vanchit Bahujan Aghadi हा खूप मोठा फरक आहे. त्या कारण कारण लोकांच्या मनामध्ये लोकांच्या मनामध्ये परिवर्तन करण्याची जिद्द निर्माण झाली आहे. त्यांना कळून चुकलं की बीएसपीचं राजकारण गेल्या अनेक वर्षामध्ये रिपब्लिकन पक्षाने केलेलं राजकारण आणि त्या राजकारणाचा गंदा खेळ त्यांनी जो दाखवला लोकांना, ते लोकांच्या लक्षात आलं आणि संपूर्ण ताकद लोकांची, एकता लोकांची आज वंचित बहुजन नंतर बीएसपीला जी संधी मिळाली, बीएसपीनं त्या संधीचं सोनं करायला पाहिजे होतं, परंतु बीएसपीनं इतके वर्ष झाले आजपर्यंत एकही आमदार या महाराष्ट्रात निवडून आणू शकले नाहीत. मग पर्याय म्हणजे नागपूर महानगरपालिकेत दहा बारा नगरसेवक आले असतील, परंतु त्या नगरसेवकांनी आपली भूमिका, आपले लोकांसाठी जे करणारे काम काय केलं म्हणून लोक संतापलेले आहेत, त्यागलेले आहेत आणि एकंदरीत महाराष्ट्राचे वातावरण या महाराष्ट्र लेवल जे गंध करण्यात आलं बीएसपीच्या मार्फत, त्यामुळे वंचित बहुजन आघाडी हा एक नया नवा पर्याय जे खरंच स्वाभिमानी आहे, इमानदार आहे आणि लोकांसाठी लढते, म्हणून लोकांनी तो पर्याय निवडला.
या ठिकाणी आपण बघू शकता की बाळासाहेब आंबेडकर जे वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक नेते आहेत, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली बारा बलुतेदार लोकांना एकत्र घेऊन कुठेतरी स्वाभिमानी फुले शाहू आंबेडकरी चळवळ वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून सुरुवात झालेली आहे आणि कुठेतरी या चळवळीचा फायदा हा वंचित बहुजन आघाडीला येणाऱ्या नागपूरच्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये जरूर भेटेल असं या ठिकाणी इंजिनियर राहुल वानखेडे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलेलं. तो प्रतापच बघत राहा VANSH NEWS. मी सुनील साळवे, मुख्य संपादक VANSH NEWS, जोगीनगरवरनं.